मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याची सुरुवात मुळात डोंबिवलीतनं आम्ही केली. पलावा पुलाचं पहिलं आंदोलन असेल तिथपासून या सुरुवात झाली, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आणि आज मनसे जिल्हा शाखेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून फडके रोड या भागामध्ये विद्युत रोषणाई करण्यात येते. अंधारावरती प्रकाशाचा विजय असा उद्देशाने मनसेच्या माध्यमातून ही विद्युत रोषणाई केली जाते आणि याचा आनंद डोंबिवलीकर मोठ्या प्रमाणात घेतात. डोंबिवलीमध्ये सर्वत्र दिवाळी असल्यासारखं वातावरण निर्माण होतं आणि त्याच्यासाठी मी मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करेन. मला असं वाटतं की या दोन्ही पक्षामध्ये असलेले जे पदाधिकारी आहेत ते मुळात सगळे दहा बारा वर्षापूर्वी एकत्रच आम्ही सगळे काम करत होतो आणि आज ही जी संधी आम्हाला मिळाली आहे आणि राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या माध्यमातून जे महाराष्ट्राच्या राजकारणाला जी दिशा मिळाली आहे, हे मोठं महाराष्ट्राचं एक राजकीय पटलावरचं बदललेलं जे चित्र आहे ते सर्वसामान्य माणसाला बघायला मिळेल आणि मराठी माणसाच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या उद्धारासाठी हे होत आहे असं आम्हाला वाटतं.
कशा प्रकारे दिवाळीचे फटाके वाजणार आहेत, येणाऱ्या पा- निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पदाधिकाऱ्यांची अशी एकत्र प्रमाणे बैठक वगैरे होणार आहे.
पहिली गोष्ट एक आहे की हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र आलेलो नाही. तर आपल्याला जर मगाशी दीपेश म्हात्रेंनी सांगितलं, जिल्हाध्यक्ष शिवसेनेच्या, की आम्ही पलाव पुलावापासून सुरुवात केली आणि साधारण मुंबईचं आणि तुम्हाला सगळीकडे साधारण एकत्रित दिसतात. खऱ्या अर्थाने आम्ही सर्व हाडाचे शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि त्यानिमित्ताने आम्ही वेगवेगळ्या पक्षात जरी काम करत असलो तरी पण आमचं दैवत एक असल्यामुळे आज दैवताच्या माध्यमातून दैवत आम्ही एक मानतच होतो, परंतु दो त्या दैवताला मानणारे एकत्र आल्यानंतर त्या दे म्हणजे त्या देवालयाला खूप मोठी प्रसिद्धी मिळणार किंवा मोठ्या प्रमाणावर त्याला महत्त्व प्राप्त होणार आहे आणि अशा पद्धतीने तो महत्त्व या पूर्ण महाराष्ट्रामध्ये येणार आहे. मग तुम्ही सांगता निवडणुका निवडणुका हा जेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा शिवसैनिक जेव्हा रस्त्यावर उतरतोय, गल्लीबोलात उतरतोय, तेव्हा प्रचाराचा रान उठून टाकतो. हे पैसा आणि हे काही इव्हेंट हे सगळे बाजूला ठेवणार आहेत आणि शिवसैनिक जेव्हा उतरतो तेव्हा काय परिस्थिती पूर्णपणे ही डोंबिवलीकरांनी कल्याणकरांनी आजमावलेली आहे आणि ती तुम्हाला भविष्यात आजम बघायला मिळेल. फटाके म्हणजे उद्या सन्माननीय राजसाहेबांनी गटाध्यक्षांचा मेळावा ठेवला आहे आणि मला तरी वाटतं या महाराष्ट्रामध्ये दोन ठाकरे हा फटाके वाजवतात आणि ब्रँड हा म्हणजे तुमच्या मीडियाला सुद्धा चर्चेचा विषय झाला आहे. याचा अर्थ काहीतरी महत्त्व या ठाकरे ब्रँडमध्ये आहे, हे आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही त्याला जास्त बघता.
डोंबिवलीतील
डोंबिवलीतील विरोधक आहेत तर मित्रांनो, इव्हेंट सोडा, नागरिकांचे सर्वसाधारण गेली पाच वर्ष प्रशासकीय राजवट आहे. आज गल्ली बोलात तुम्ही फिरलात की सर्वसाधारण नागरिकांचं काय हाल चाललेत, पाणी, रस्ता, कचरा याच्यावर काय हाल चाललेत. हे तुमचे इव्हेंट सोडून जरा गटारात उतरा, रस्त्यावर उतरा आणि सर्वसाधारण नागरिकांच्या समस्या जाणून घ्या. या माध्यमातून मी त्यांना पुढील या करण्यासाठी शुभेच्छा देईन की दिवाळी लोकांच्या अंधारात घालवू नका, गटारात घालवू नका, लोक लोकांना सुखाचं गोडधोड खाऊ द्या, कारण तुम्ही आनंदाचा शिधा हा बंदच केलेला आहे. म्हणजे ते आता नवीन काहीतरी स्कीम आणतील इलेक्शनसाठी नेहमीप्रमाणे, परंतु नागरिक यावेळेस फसणार नाही. कारण वारंवार बघितलात तुम्ही की ज्या पद्धतीने हे गट उपयोग करून घेतो आहे, एक विशिष्ट गट म्हणजे उद्धवजींचा उपयोग घेऊन घेतला आणि राज ठाकरेंचाही उपयोग करून घेतला, पण आताही जनताही फसणार नाही, आम्ही कार्यकर्तेही फसणार नाही त्या गोष्टी.